वडील शेती करतात आणि पाच ते सहा शेळे आहे, म्हणजे छोटेखानी शेळी आहे, शेळीपालनचा व्यवसाय आहे.
बरं
तर दहावीला मला मार्क चांगले होते एकोणनव्वद. मी अकरावीमध्ये नापास झालो. मला युनिफॉर्मची आवड असल्यामुळे मला पी एस आयच करायचं होतं, त्यामुळे मी पी एस आयच फोकस, आल्या आल्याच कंबाईन फोकस केली होती.
बरं.
मी सकाळच्या पहाटे पाचला डिस्कशनला असतो. गेले तीन वर्ष माझं व्हॉट्सअप बंद होतं. म्हणजे सगळ्यांनीच असं करायला पाहिजे असं मी म्हणत नाही, पण तुम्हाला ज्या गोष्टीतून डिस डिस्टर्ब होतोय त्या गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजे. मग वडिलांना सगळे गावातले वगैरे लोक विचारायचे की कधी होणार आहे, झालं की नाही मुलाचं. मग ते वडिलांना म्हणजे एक आनंद अश्रू आल्यासारखे झाले की झालं एकदाशी खरं. पहिला नंबर येण्यामागचं हे खरं कारण आहे की त्या दिवशी फोन केला आणि मग अक्षरशः भाऊ रडला फोनवर की तुझं झालं पाहिजे होतं, मला खूप विश्वास होता वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जरा थोडं इमोशनल झाला. आणि मग मी त्यावेळी ठरवलं की मी म्हणलं येणाऱ्या पी एस आय परीक्षेमध्ये मी राज्यात प्रथम येण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतीच पी एस आय दोन हजार बावीसची निवड यादी जाहीर झाली आणि त्या निवड यादीमध्ये पहिल्या क्रमांकाने म्हणजे महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने निवड झालेले अमोल घुटुकडे सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
Thank you sir.
खरं तर मानसारख्या दुष्काळी भागातून येऊन दोन हजार एकवीसमध्ये अभ्यासाला सुरुवात करून आज दोन हजार बावीसची जी काही जाहिरात होती त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्या क्रमांकाने तुमची निवड झालेली आहे.
हो सर.
यश मोठं आहे, कारण कमी वयामध्ये कमी वेळात हे यश तुम्ही संपादन केले. एकंदरीत आज तुम्ही राज्यात पहिले आलात.
हो
स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा प्रत्येक विद्यार्थी हा तुमची स्ट्रॅटेजी जाणून घेण्यासाठी किंवा काय कशा पद्धतीने तुम्ही एवढ्या कमी वेळात अभ्यास केला आणि ही पोस्ट मिळवली हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे.
हो सर.
कारण आत्तापर्यंत तुम्ही अजून तुमची स्ट्रॅटेजी असेल किंवा तुम्ही जास्त कुठं बोललेले नाही आहेत, पण या सगळ्या गोष्टींवर बोलूयात.
हो सर. हो नाही
परंतु एकंदरीत स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे तुम्ही येण्याचं कारण काय होतं?
सर, मला खरं दहावीपासूनच आवड होती, परंतु काही कारणास्तव मी इंजिनिअरिंग करायचं ठरवलं आणि प्रेरणा होती घरातले म्हणजे बरेच मामा असतील, आमचे दाजे असतील, सगळे असे सिव्हिल सर्व्हिसमध्ये आहेत.
बरं बरं नाही, तुमचे तर मान काढवा सगळे सिव्हिल सर्व्हिसमध्ये किंवा महाराष्ट्र शासनामध्ये आहेत, कारण तुमच्याकडे रिझल्ट जेवढे आहेत भरपूर रिझल्ट असतात, तुमचे पी एस आय पण भरपूर आहेत तिकडचे.
मग हो सर, हो, दुष्काळी पट्टा असला. हो हो सर आहे.
बरं
कसं आहे की मग दुष्काळी पट्टा असल्यामुळे दुसरं उपजीविकेचं साधन जास्त करून नाही, डेव्हलपमेंट जास्त नाही, त्यामुळे मुलं स्पर्धा परीक्षेकडे जास्त वळतात.
बरं, अच्छा, सुरुवात कधीपासून केली?
सुरुवात सर मी लॉकडाऊननंतर दोन हजार एकवीसमध्ये फेब्रुवारीमध्ये केली.
बरं, आणि आज दोन हजार चोवीसमध्ये तुमचा रिझल्ट.
हो सर.
तर काल ज्यावेळेस निवड यादी जाहीर झाली, काय क्षण होता तो? अपेक्षित होतं पहिला नंबर येईल?
सर खरं सांगायचं म्हणजे बरीच चर्चा होती, कारण सुरुवातीलाच मार्क जास्त होते, त्यामुळं चर्चा होती की पहिला नंबर येणार आहे, पण इंटरव्ह्यूला किती मार्क देतील ह्यावर मला थोडा डाऊट होता आणि गेला होता इंटरव्ह्यू चांगला, पण पहिला नंबर <laughs> नाव बघितल्यानंतर असं खूप पहिल्यांदा मी इंटरव्ह्यूचेच मार्क बघितले जाऊन, म्हणजे धक्का बसला थोडा.
बरं. अच्छा, कुणाला फोन कुणाला केला पहिला?
सर पहिला आईला फोन केला,
बरं, त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
पण आई नव्हती कॉलवर, वडील होते.
अच्छा,
<chuckles> बोलले सगळे चांगले, कारण बरेच अगोदरपासूनच चर्चा झाली होती गावामध्ये की झालेलं आहे.
पी एस I होणार हे फिक्स होतं.
हां, फिक्स झालं. मग वडिलांना सगळे गावातले वगैरे लोक विचारायचे की कधी होणार आहे, झालं की नाही मुलाचं. मग ते वडिलांना म्हणजे आनंद अश्रू आल्यासारखे झाले की झालं एकदाशी खरं.
बरोबर, कारण एकतर दुष्काळी भाग, म्हणजे वडील काय करतात?
वडील शेती करतात आणि पाच ते सहा शेळे आहे, म्हणजे छोटेखानी शेळे आहे, शेळीपालनचा व्यवसाय आहे.
ऑब्व्हियसली कुठल्याही पालकांना एकतर तुमचा दुष्काळी भाग असल्यामुळे शेती कमी, व्यवसाय तुमचा शेळीपालनाचा, आणि ते छोट्या लेवलवरती, साहजिकच मुलगा फौजदार झाला आनंद होणारच.
हो सर. हां. हो. हो. हो सर.
तर आता तुम्ही फौजदार झाला, पण इतरही विद्यार्थी भरपूर तयारी करतायत, काय कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते?
हो सर.
कारण हेच विद्यार्थ्यांना ऐकायचं.
हो सर. बरं सर, मी तर सांगेन की म्हणजे आपण ज्यासाठी आलोय, पहिली गोष्ट मला एक वाटते की स्वतःवर कॉन्फिडन्स पाहिजे.
बरोबर.
की मुलांचं कसं होतंय, भीती जास्त आहे ह्या क्षेत्रामध्ये, कारण म्हणजे एक प्रकारचं जाळं असल्यासारखं, एकदा अडकले की जास्त अडकत जात आहे. मुलांनी म्हणजे जी गोष्ट करायला आलोय तीच गोष्ट केली पाहिजे. आता मी जास्त अतिशयोक्ती म्हणून नाही सांगणार, पण मी इंटरव्ह्यूच्या वेळी व्हॉट्सअप खोललं. गेले तीन वर्ष माझं व्हॉट्सअप बंद होतं. म्हणजे सगळ्यांनीच असं करायला पाहिजे असं मी म्हणत नाही, पण तुम्हाला ज्या गोष्टीतून डिस डिस्टर्ब होतोय त्या गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजे. सोशल मीडिया असेल, बाकी काही गोष्टी असतील, मित्रमंडळी असेल, नातेवाईक असेल, तर ज्या गोष्टीसाठी आपण आलोय ती गोष्ट केली पाहिजे. आणि एक्झॅक्ट जो सिलेबस आहे, ज्या प्रश्नपत्रिका आहेत, प्रश्न कसे येतात ह्याचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. कसं होतंय, मुलं काय करतात, सरळ म्हणजे वाचन जास्त करतात, रिव्हिजन होत नाही. मुळात एम पी एस सीचं गमक काय आहे की रिव्हिजन आणि जास्तीत जास्त सराव.
बरोबर.
माझं म्हणजे मी तर जास्तीत जास्त सरावावर एवढा भर दिला की खरं सांगायचं म्हटलं तर मी जवळजवळ मेन्सला सत्तर ते ऐंशी प्रश्नपत्रिका सोडवल्या. म्हणजे त्यातून मला काय जाणवलं की माझ्या चुका कमी होत गेल्या. म्हणजे प्रत्येक वेळी प्रॅक्टिस एकदम ॲक्युरेट टाईम लावून जर प्रश्नपत्रिका आपण सोडवल्या, म्हणजे जसं आयोगाला आपण असतो तसं, ह्या गोष्टीमधून बऱ्याच गोष्टी माझ्या चुका कळाल्या आणि त्यावर मी काम करू शकलो.
बरोबर, म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपरवरती आणि क्वेश्चनवरती जास्त भर दिला.
हो सर, हो.
म्हणजे अभ्यास किती आहे यापेक्षा तुम्ही पेपर कसं सोडवताय आणि एम पी एस सीला काय अपेक्षित हे तुम्हाला कळलं.
क्वेश्चन पेपर. हो सर, हो.
कसं शेड्यूल कसं असायचं तुमचा अभ्यास?
सर तसा मी म्हणलं तर सिरियसली सांगायचं म्हणजे थोडा आळशीच होतो. एवढं काय मी कधी सात आठला लायब्ररीला गेलोच नाही.
बरं,
पण ज्यावेळी खरी गरज होती मेनच्या दोन महिन्यामध्ये अक्षरशः खोटं वाटेल पण मी सकाळच्या पहाटे पाचला डिस्कशनला असायचो. मी आणि मोरे सर माझे एक मित्र आहेत ते पहाटे, हो सर, पहाटे पाचला.
सकाळी पाच वाजता पहाटे. बरं.
पेपर वन आणि पेपर टूचा एक एक महिना गॅप होता. त्यामध्ये जनरली <chuckles> म्हणजे मोरे सरांचे त्यासाठी आभार, माझे मित्र आहेत. त्यांनी जो मला म्हणजे डिसिप्लिनमध्ये थोडं आणलं दोन महिन्यामध्ये.
बरं, पण म्हणजे आता तुम्ही ठीक आहे उशिरा का होईना, पण काहीतरी आता तुम्हाला एक तर कमी वयामध्ये हे यश मिळालं आहे.
हां हां. सॉरी सर, वय माझं अठ्ठावीस एकोणतीस आहे.
हां, कशा हां नाही ठीक आहे, वय तुमचं जरी अठ्ठावीस एकोणतीस असलं तरी तुम्ही सांगितलं सुरुवातीला जॉब केला, पण कमी वेळामध्ये तुम्हाला हे यश मिळालं.
हां हां. हो सर, हो. अच्छा, हो.
तुम्ही दोन हजार एकवीसला
हो सर.
अभ्यासाला सुरुवात केली आणि आज तुम्ही म्हणजे तीन वर्षामध्ये तुम्हाला पोस्ट मिळाली.
हो. हो सर.
आपल्याकडे काय यश मिळायला भरपूर विद्यार्थ्यांना उशीरही होतो, यश मिळतं पण उशिरा मिळणारे पण आहेत.
हो सर. हो सर.
पण एकंदरीत जो तुम्ही अभ्यास केला, आता एखादा कॅन्डिडेट असतो की नवीन जे विद्यार्थी येत आहेत त्यांनाही अभ्यासाला सुरुवात करायची असते, परंतु आज आम्हाला माहिती किंवा त्यांना माहिती होणार तुम्ही तीन वर्षात पहिले आलात, त्यांनाही अभ्यास करायचा असतो.
हो सर. हो. हो सर.
कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे किंवा तुमची स्ट्रॅटेजी कशी होती, तुमचं शेड्यूल कसं होतं?
सर, सकाळी समजा मी गेलो तर मी सुरुवातीला काय करायचो मागचे एक दोन वर्ष म्हणजे मी एकच विषय जवळजवळ चार ते पाच दिवस वाचायचो. मग त्यामुळं काय व्हायचं की बोर होऊन जायचं, म्हणजे अभ्यासामध्ये ते तेवढं इंटेन्सिटी राहायची नाही. तर नंतर नंतर मी माझ्यामध्ये काय बदल केला की दिवसाला मी दोन ते तीन विषय घ्यायला लागलो. मग सुरुवातीला सकाळी गेलो, समजा आठ नऊला जायचो मी, नाश्ता वगैरे करून मग बसायचो, ते जेवणाच्या टायमिंगपर्यंत एक विषय घ्यायचो.
बरं.
मग त्या विषयामधील जे काय असेल ते रीडिंग सुरुवातीला करायचो. दुपारमध्ये कसं असायचं की झोप यायची जेवण केल्यानंतर, मग थोडं एक अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनटं एक नॅप घेऊन नंतर ना काय करायचो मी, झोप नाही येण्यासाठी एक दोन तास मॅथ रिजनिंगचा प्रॅक्टिस करायचो. ते झालं की पुन्हा मग चार ते पाच वाजले की आपलं थोडं चहाचा वगैरे ब्रेक करून नंतर एक रात्रीच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत मी दुसरा विषय घ्यायचो.
बरं.
मग हे दोन्ही झाले की नंतर रात्री जाताना सकाळी जे काय वाचले त्याचं रिव्हिजन एक थोडं अर्ध्या तासामध्ये एक ओव्हरव्ह्यू करायचो आणि नंतर मग संध्याकाळी एक एक ते दीड तास उरायचा, त्यामध्ये मी करंट वाचायचो. मग ते परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड, मी परिक्रमाचा वापर वापरत होतो.
ओके. आता पूर्वपरीक्षा येईल याची राज्य सॉरी कंबाईनची दोन हजार चोवीसची अजून जाहिरात आलेली नाही.
हो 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 सर.
तर पूर्वपरीक्षेचा जर अभ्यास करायचा असेल तर विद्यार्थ्यांनी सुरुवात करायची तर कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत आणि कशा पद्धतीने ते वाचली पाहिजेत?
हां सर, पुस्तकं तर भरपूर आहेत, आता अशी कोणती सांगता येणार नाही, मी वाचलेले मी सांगतो. मी पॉलिटी आणि इकोसाठी म्हणजे राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्रासाठी कोळंबे सरांचं वापरलं होतं, इतिहासासाठी घाटाळ सरांचं वापरलं होतं आणि भारताच्या इतिहासासाठी आपला appa hatnure यांचा कंबाईनचा ठोकळा वापरला होता, भूगोलसाठी पण ठोकळाच वापरला होता.
ओके.
आणि मॅथ रिजनिंगसाठी मी एक वेगळी स्ट्रॅटजी सांगेन की तुम्ही प्रश्नपत्रिकेवर जास्त भर द्या. म्हणजे कसं आहे, आता एक उदाहरण देतो मी जस्ट की मला मॅथ रिजनिंगला तेरा म्हणजे मी चौदा सोडवले, त्यातले तेरा बा माझे बरोबर आहेत मेन्सला.
बरं. मॅथ रिजनिंगचं.
हां, एक कॅन्सल झाला, त्यामुळे तेराचे तेरा बरोबर आले. तर मी काय सांगतोय की मला जवळजवळ चार ते पाच प्रश्न पी वाय क्यू होते, त्यातला एक पी वाय क्यू तर दोन हजार एकवीसच्या फॉरेस्टचा आहे असा होता. म्हणजे मी पी वाय क्यूचा एवढा अभ्यास केला मॅथ रिजनिंगच्या की जवळजवळ एक सतरा अठरापासूनच्या सगळ्या प्रश्नपत्रिका, प्री असेल मेन्स असेल, सगळ्या पी वाय क्यू केल्या मॅथ रिजनिंगसाठी.
बरं.
मग त्यामधून मला काय जाणवलं की प्रश्न रिपीट होतात आणि बरेच प्रश्न माझा म्हणजे वेळ कमी वाचला ना प्रश्न सोडवताना, मला डायरेक्ट उत्तरच माहीत होते, असं झालं.
बरोबर. म्हणजे तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे होते तेच ॲज it is repeat झाले, मग तुम्हाला डायरेक्ट उत्तरच माहिती होते आणि
हम्म. हो सर, डायरेक्ट उत्तर. आणि मॅथ रिजनिंगमध्ये माझा वेळ कमी लागला ना मॅथ रिजनिंग सोडवायला.
बरोबर, आणि तो वेळ तुम्हाला इकडे युटिलाइज करता आला.
हां, हो सर.
म्हणजे हे सगळं अभ्यास करत असताना तुम्ही आधी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही जॉब पण करत होता.
हां सर, मी दोन हजार अठराला माझी डिग्री झाली, त्यानंतर मी E N T C झालं सर.
बरं. तुमचं काय ई एन टी सी झालं? ओके.
अ, त्यानंतर अ, मी नेटवर्किंगमध्ये एक दीड वर्ष जॉब केला. त्यानंतर कोरोनाच लागला आणि नशीब की मला जे करायचं होतं ते मी केलं.
बरं
आईची आणि वडिलांची इच्छा होती की कर मग तू एक दोन वर्ष घे, तुला काय वाटतंय आणि कर.
बरं मग असं नाही वाटलं कधी आता आपण इंजिनिअरिंग केलं आहे तिकडे आणि परत इकडे आता कोविड आला आहे?
अ, म्हणजे तसं सांगायचं म्हटलं तर सर मला पहिल्यापासून प्रायव्हेटची आवडच नव्हती खरं, पण मी काही कारणास्तव गेलो होतो आणि मला पण असं काही त्यामध्ये सॅटिस्फॅक्शन होतं खरं सांगायचं म्हणजे.
बरं.
मी तिथं खोपोलीमध्ये जॉबला होतो, परंतु मला म्हणजे अ, प्रवीण सरगर हो हां, प्रवीण सरगर म्हणून माझा मामाचा मुलगा आहे, तो यू पी एस सीच तयार करत.
फक्त जॉब लागला म्हणून करायचं.
मग त्याचा मला नेहमी कॉल यायचा आठवड्यात दोन तीन वेळा. मग मला ते असं वाटायचं की यार आपण पण जाऊन अभ्यास केला पाहिजे, आपल्याकडे पण कॅलिबर आहे ह्या गोष्टी. मग त्यानंतर नेमकंच त्यावेळी अठराच्या वेळी एक्साईजची रिझल्ट लागला. त्यामध्ये माझ्या मामीचा भाऊ कृष्णा सुळे म्हणून अ, त्यांचं सिलेक्शन झालं. मग ते आम्ही सोबत होतो अकरावीला इथे आणि मग त्यांनी मला जरा मार्गदर्शन केलं की तू कर, तू करायला पाहिजेस.
बरं.
अ, ह्यासाठी मग मला एकदम जे करायचं होतं त्यासाठी ठरवलंच की करायचं लॉकडाऊननंतर.
आता तुम्ही पूर्वपरीक्षा झाली, मुख्य परीक्षेचा अभ्यास कुठं, म्हणजे अभ्यास तुम्ही पुण्यातच केला, मुख्य परीक्षेची कशी होती स्ट्रॅटेजी?
हो, पुण्यातच आहे ना शिक्षण मंडळ. मुख्य परीक्षेला मी अ, म्हणजे पेपर सेकंड होता आपला, त्यासाठी ज्ञानेश्वर पाटील यांचं पुस्तक वापरलं होतं आणि म्हणजे त्यामध्ये कसं करायचं आम्ही डिस्कशन करायचं, जास्त डिस्कशन केलं आणि पेपर वनला क्वेश्चन पेपर जास्त सोडवल्या आणि म्हणजे दोन्हीला पण क्वेश्चन पेपर जास्त सोडवल्या एवढं.
बरं. आणि किती मार्क होते तुम्हाला?
मार्क सर पहिल्याला पहिल्या पेपरला एकोणऐंशी पॉईंट पंचवीस होते अ, प्रश्न आणि दुसऱ्या पेपरला अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचवीस.
त्याच वेळेस कळून चुकलं तुम्ही फौजदार झालात म्हणून.
हो हो सर.
बरं, फिजिकलचे जे काय आता क्वालिफाय झालं होतं तुमच्या वेळेस, त्यावेळेस फिजिकल क्वालिफाय झालं त्यावेळेस तुम्हाला तर मला नाही वाटत तुमच्याकडे पाहून किंवा तुमची तब्येत पाहून जास्त मेहनत करावं लागली.
हो हो सर. हां. नाही सर, मला मी सर फिजिकलच्या वेळी कसं मार्क एवढे मेन्सला चांगले होते, त्यामुळे मी ठरवलं की पूर्ण वेळ फिजिकलमध्ये द्यायचा.
कशी कशी तयारी केली होती?
कारण आता आपल्याला कसं वाटतं की आपण ठीक आहे गा अ, ग्रामीण भागातला आहे वगैरे, अ, पण मी ठरवलं की कुठे इंजुरी वगैरे झाली तर त्यासाठी मी प्रॉपर सहा महिनं अ, पठाण सर म्हणून आमचे सर आहेत त्यांच्याकडं फिजिकलचं ट्रेनिंग घेतलं.
बरं, किती मार्क आले होते
हा सर सत्त्याण्णव पॉईंट पाच मार्क आहे.
आणि इंटरव्ह्यूला कसा झाला इंटरव्ह्यू?
इंटरव्ह्यूला अठ्ठावीस मार्क. अ, सर इंटरव्ह्यू सुरुवातीला गेल्या गेल्याच त्यांनी विचारलं की हेअर कट आता असा का केला आहे तुम्ही, म्हणजे शिंदे सर नेहमी प्रत्येक मुलाला असे प्रोफाईल दाखवायचे आणि हा फोटो तुमचाच का विचारायचे.
बरं.
मग त्याचवेळी ते म्हणले की हा कट आता का मारला. मग मी सांगितलं सर डिसिप्लिन वगैरे पोलीस डिपार्टमेंटमध्ये डिसेंट लोक वगैरे गरजेचं आहे. तर त्याचवेळी ते म्हणले की असं तुम्हाला बोलायला कोण शिकवतं.
हां
मग असं जनरलीच चालला, थोडा वेळ जॉबवर गेला, थोडा वेळ मग डिग्रीचा उपयोग तुम्ही पोलीस प्रशासनात कसा करणार वगैरे ह्या ठिकाणी गेला.
बरं.
मग आता हे सगळं होत असताना तुम्ही पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, तुमचा इंटरव्ह्यू झाला, आज सिलेक्शन देखील झालं.
हो सर.
तुम्ही काय जे तीन वर्ष अभ्यास केला, ह्या तीन वर्षामध्ये काय होतं, आपण बरेच अधिकारी पाहतो की काय केलं पाहिजे प्रत्येकजण सांगतो, काय करायला नाही पाहिजेत किंवा कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत, यावर तुम्ही काय सांगाल?
हो सर. हो. हो सर. हो सर. सर सध्या कसं आहे माहिती आहे का, एक मी सोशल मीडियाबद्दल बोलेल की मुलांना म्हणजे उठकी सूट सकाळी उठल्या उठल्या सुद्धा स्टेटस चेक करायला लागतात, जे की मला वाटत नाही की काय गरजेचं आहे व्हॉट्सअप वापरणे वगैरे, पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी ह्या गोष्टी बऱ्याच टाळल्या की तुम्ही डिस्टर्ब नाही झालं पाहिजे बाकीच्या गोष्टीकडून. इवन मी नातेवाईकांचे कॉल वगैरे असतील, मित्रांचे कॉल खूप लिमिटेड ठेवले. मी पण एन्जॉय केला, माझा पण ग्रुप चांगला आहे क्लासमेटचा, मी पण सगळा एन्जॉय केला. परंतु ज्यावेळी अभ्यास करायचा त्याच वेळी अभ्यासच केला पाहिजे. कसं होतंय, आपण जर डेस्कवर बसलो तर डेस्कवर अभ्यासच केला पाहिजे. एक गोष्ट सांगतो, मी मेन्सला होतो त्यावेळी मी आणि माझ्या एका मित्राने एक बीट लावली होती, आकाश म्हणून नाव आहे त्याचं, की ज्यावेळी टेबलवर मोबाईल यूज करताना सापडेल दोघांमध्ये कोण किंवा दोघं तिघांमध्ये, तर त्याच्याकडून पार्टी घ्यायची.
बरोबर. बर
मग त्याचा खूप फायदा झाला की ज्यावेळी अभ्यासाला बसलो डेस्कवर ते अभ्यासच केला, म्हणजे दोन तीन दोन तास असेल, तीन तास असेल, ही एक गोष्ट असेल. आणि ठराविकच पुस्तकं वापरावीत म्हणजे, आणि एक पुस्तक एकच म्हणजे बऱ्याच वेळा वाचावं. असं कसं होतं मुलांचं, काय मुलं आता करंटला काय करतात, सिम्प्लिफाईड पण वाचतात, परिक्रमा पण वाचतात, दुसरे अजून कोणते प्रश्न येतात ते पण करतात. म्हणजे एक तुम्ही काहीतरी सोर्स ठेवला पाहिजे प्रत्येक विषयाचा, म्हणजे तेच तेच पुस्तक रिपीट वाचून तुम्ही त्याचं रिव्हिजन चांगलं केलं पाहिजे.
बरोबर.
हो
निश्चितच. आता तुम्ही ज्यावेळेस पूर्वपरीक्षेचा अभ्यास करतो, तुम्ही जसं सांगितलं की या सब्जेक्टसाठी एक पुस्तक वाचलं, थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊ कारण नवीन विद्यार्थी असतील त्यांना याचा फायदा होईल की कुठल्या सब्जेक्टचा कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे.
हो. सर सब्जेक्ट वाईज सांगायचं म्हणतं तर मी मॅथचं सांगितलं आता तुम्हाला की प्रश्नपत्रिका करा आणि एखादा बेसिक क्लास करा की तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट झाले पाहिजेत. कसं होतंय परीक्षेमध्ये मॅथ सोडवताना बर्डन येत असतं, मग टाईम कमी राहिलेला असतो. आता वीस मार्काला मॅथ आहे, मी तर म्हणेन रोज तीन ते चार तास तुम्ही मॅथ करा, कारण मॅथ वीस मार्काला प्रीला पण आणि मेन्सला पण आहे. क्वेश्चन पेपर मागच्या बघा, त्यावरचे सोल्युशन यूट्यूबवर मिळते ते बघा आणि ते रोज प्रॅक्टिस राहू द्या. दुसरं राहिलं करंटचं. करंटला सर काय करायचं, शॉर्ट रिव्हिजन झाली पाहिजे. म्हणजे मी काय करायचं, परिक्रमा समजा मुलं काय करतात आता एक परिक्रमा आहे, आपलं कसं होतं घाई की परिक्रमा मला महिन्याची संपवायची असते, अशी घाई होती, मग संपल्यावर ते एक मनात समाधान असते, ते मुलांना येत असते.
बरोबर.
मी काय सांगेन, समजा राजकीय आहे, जागतिक आहे, महाराष्ट्र असेल, असे बरेच त्यामध्ये पॉईंट असतात. तर तुम्ही काय करायचं, समजा जाग राजकीय वाचलं तर राजकीय झाल्यानंतर पुन्हा एकदा राजकीयवर अंडरलाईन केले ते एकदा अंडरलाईन वाचून घ्यायच्या. त्यानंतर मी काय करायचो, अंडरलाईन वाचलेले असले की ती हायलाईट करायचो, म्हणजे असे दोन तीन वेळा एकाच शॉर्ट रिव्हिजन करायचो.
बरं.
आपलं कसं घाईमध्ये आपण वाचून जातो सगळं, पण मागचं सगळं सपाट होतं. मग करंटची ते स्ट्रॅटजी झाली, शॉर्ट रिव्हिजन महत्त्वाचं आहे. सायन्सला मी तर म्हणेन सहावी ते दहावी तुम्ही स्टेट बोर्ड वाचले पाहिजे. स्टेट बोर्डमधले म्हणजे जे काय पी वाय क्यू वगैरे आहेत ते कव्हर केले पाहिजे. सायन्सला महत्त्वाचं काय, बेसिक खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पंधरा प्रश्न येतात पण त्याच्यातले सात आठ प्रश्न तर खूप बेसिक असतात जे आपल्याला सुटतात.
मुलांना कसं होतंय, सायन्सचं म्हणजे भीती जास्त राहते आणि बेसिक कंप्लीट नसते, म्हणून साधे फॉर्म्युलासुद्धा पाठ नसतात. अवघं म्हणजे कसं रट्टा वगैरे मारणं त्या टाईपमध्ये करतात पोरं. म्हणजे मला सांगायचं आहे की सायन्सला तुम्ही बेसिकसाठी स्टेट बोर्ड वापरा. आणि मी तसं कोलते सरांचं बुक वापरलं होतं, म्हणजे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर इतिहास सांगायचं झालं तर इतिहासला मी ठोकळ्यातलंच केलं. ठोकळा ॲटलिस्ट मी पूर्ण पाठ केलेला appa hatnure सरांचा, जास्त काही त्यामध्ये नाही, पण गाठाळ वाचल्यामुळे माझ्या बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या महाराष्ट्र इतिहासाच्या. मग त्यामध्ये सुद्धा सेम माझं पहिलं रिडिंग असायचं जे मी वरचीवर वाचायचो, परत असायचं एक साध्या रेड पेननं अंडरलाईन करायचो, तिसऱ्या रिडिंगला मी हायलाईट करायचो आणि त्याच्यातून जर माझ्या लक्षात काय राहिलं नाही तर थोड्या नोट्स काढायचो. मी नोट्स कधी जास्त काढलेले नाही, असं केलं मी इतिहासला. भूगोलला पण सौदी सरांचं बुक वापरलं, त्यामध्ये पण सेम स्ट्रॅटर्जी. आणि अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र तर ते बुक तुम्ही असे केले पाहिजेत की पाठच झाले पाहिजेत, कारण त्याच्या बाहेर कंबाईनला काय जात नाही.
बरोबर, ते मार्क गेले नाही पाहिजेत.
हो सर.
निश्चितच आपण आता पाहतो की लाखो विद्यार्थी तयारी करतायत. काय म्हणजे आपण म्हणतो की पुण्याच्या ठिकाणी तुम्ही पुण्यात अभ्यास केला, हे पुण्यात येऊनच अभ्यास केला पाहिजेत का, की ग्रामीण भागामध्ये आपापल्या तालुक्यात राहून पण अभ्यास होऊ शकतो?
हो सर. हो सर, कसं आहे, हे प्रत्येकावर अवलंबून आहे, कारण कोणाला घरी अभ्यास होतो, कोणाला पुण्यामध्ये अभ्यास होतो. घरी राहून केला तरी चालेल, पण मला घरच्या अभ्यासात जास्त काही अनुभव नाही, कारण मला म्हणजे घरी
नाही म्हणजे असं आहे का काही की बाबा अभ्यास करायचा असेल तर पुण्यातच आलं पाहिजे?
नाही सर, तसं काय नाही, कारण गावाला राहून पण बरेच मुलं खूप सक्सेसफुल झालेत. माझे मित्र बरेच आमच्या दहिवडी मान तालुक्यामध्ये दहिवडीच्या लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, घरी राहतात, सकाळी डबा वगैरे बांधून लायब्ररीमध्ये जातात तिथं, किंवा घरामध्ये एक सेपरेट रूम जरी असेल तर करू शकतात अभ्यास. कारण काही जणांना कसं लागतं, वातावरण लागतं. आता लायब्ररीमध्ये आपण बसलो तर बाकीची मुलं अभ्यास जास्त करत असतात, त्यामुळे आपल्याला ते म्हणजे आपण समजा टाइमपास केला तर आपल्याला वाटतं की यार आपल्यापेक्षा मुलं पुढे चालले, ते अभ्यास करतात, त्यामुळं होऊ शकतं.
बरोबर. म्हणजे तुम्ही राज्यसेवेची तयारी करत होते का फक्त कंबाईन?
सर माझं तसं म्हणजे मी सुरुवातीलाच मला युनिफॉर्मची आवड असल्यामुळे मला पी एस आयच करायचं होतं, त्यामुळे मी पी एस आयच फोकस आल्या आल्याच कंबाईन फोकस केले होते.
बरं, मग टार्गेट पी एस आयच होता.
हो, target sir P S I होतं, म्हणजे युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये टार्गेट पी एस I.
ही परीक्षा देण्यापूर्वी, हा रिझल्ट येण्यापूर्वी, यापूर्वी कुठल्या परीक्षा दिल्या होत्या?
सर मी दोन हजार एकवीसची एक्साईज मेन्स आणि इंडस्ट्री मेन्स दिली होती, त्यानंतर दोन हजार तेवीसची राजसेवा मेन्स दिली.
बरं, आणि एक्साईजला कुठपर्यंत गेले होते?
सर एक्साईजला माझा रिझल्ट जवळपास अडीच मार्काने गेला होता, थोडक्यात पोस्ट गेली.
बरं, असं वाटलं नाही का आता बस?
नाही सर, त्यावेळी खरं खूप मी म्हणजे डाऊन फेज आल्यासारखी झालेली मला, परंतु मला एक दिवशी भावानं फोन केला आणि खरं हा किस्सा सांगतो की पहिला नंबर येण्यामागचं हे खरं कारण आहे की त्या दिवशी फोन केला आणि मग अक्षरशः भाव रडला फोनवर की तुझं झालं पाहिजे होतं, मला खूप विश्वास होता वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जरा थोडं इमोशनल झाला.
आणि मग मी त्यावेळी ठरवलं की मी म्हणलं येणाऱ्या पी एस आय परीक्षेमध्ये मी राज्यात प्रथम येण्याचा प्रयत्न करेन. मग तो एक माझ्यासाठी एक इमोशनल क्षण होता.
बरं. चला, कुठेतरी एखादी गोष्ट तुम्हाला जे अपयश जरी असलं तरी ते मोठ्या यशाकडे तुम्हाला घेऊन गेलं.
हो. हो सर. हो.
तर आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्हाला जो काही मुख्य परीक्षेला मराठी इंग्लिशचा पेपर असतो त्याला मार्क विद्यार्थ्यांना कमी पडतात, विशेषतः इंग्लिशला, आणि इंग्लिशची जी भीती असते, तुम्हाला किती मार्क होते?
हं. हो. अच्छा. हां. सर मला इंग्लिशला अ, मला आठवत नाही, परंतु सात चुकले होते माझे फक्त इंग्लिश.
चांगले मार्क होते तुम्हाला.
हो सर.
काय केलं होतं म्हणजे तुम्ही किंवा विद्यार्थ्यांनी काय केलं होतं?
इंग्ल हो सर, मी मी सांगतो सुरुवातीला काय केलं होतं की मी इंग्लिशला सुरुवातीला व्होकॅब चांगली केली होती. म्हणजे मी महेश, खरं सांगतो की महेश पाटला पाटील सरांचा क्लास लावला होता, त्यामुळं बरंच बेसिक कवर झालं माझं आणि त्यातून मग त्यांची व्होकॅबलरी पण होती, त्यांची व्होकॅबलरी केली आणि त्यानंतर मग अशी क्वेश्चन पेपरची बरीच पुस्तकं होती, त्यांचंसुद्धा होतं, आपल्या appa hatnure सरांचं सुद्धा पुस्तक होतं, ते जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवले आणि व्होकॅब चांगली झाल्यामुळे ग्रामरसुद्धा चांगलं होण्यास मदत झाली.
बरं बरं.
की कसं होतं मुलांचं व्होकॅबच माहीत नसते, त्यामुळं ग्रामर जरी आलं तरी शब्द माहीत नसल्यामुळे ती वाक्य काय आहे ती रचना आपल्याला कळत नाही. तर व्होकॅबसाठी मी अजून एक गोष्ट सांगेन की तुम्ही पालनसुरी आणि बक्षी या दोनमधील व्होकॅब कंबाईन जरी केल्या तरी चालते किंवा एक त्यामधील एक जरी केली तरी चालते. मी दोन्ही पण केल्या होत्या. मी बाइंडिंग करून मोठा असा संच बनवला होता त्याचा आणि दोन्ही पण केलं होतं चांगलं, त्यामुळं मला इंग्लिशला जास्त काय अडचण आली नाही.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्ही सेपरेट करून ते ओके तुम्ही करत होते.
हो सर, त्याचा वेगळा अभ्यास केला होता.
मग ते डेली त्याचं रिव्हिजन व्हायचं की कसं?
हो सर, हो. त्यासाठी डेली एक तास मी काढला होता व्होकॅबसाठी. आणि विशेष म्हणजे काय करायचो मी, सकाळी समजा उठलं तर मी यूट्यूबवर ते माझ्याकडं व्हिडिओज असायचे व्होकॅबचे, कायम माझ्या कानामध्ये ते असायचं, जाता येता जेवताना वगैरे, नाश्ता करायला जरी गेलो तरी ते कायम कानामध्ये मी ऐकत राहायचो. म्हणजे त्यामधून मला काय झालं की एक ते एक आपल्या डोक्यामध्ये ते राहिलं की रिव्हिजन जास्त झाली त्याची आपले.
बरं. म्हणजे किती हुशार आहे हे महत्त्वाचं नाही आहे किंवा तुम्हाला किती मार्क आहेत किंवा काय हे माहीत नाही.
नाही सर. हो, नाही
तुमचं ग्रॅज्युएशन कुठं झालं?
सर, माझं ग्रॅ graduation Padmabhushan Vasantdada Patil institute of technology बुधगावला झालं, सांगली.
सांगलीमध्ये. आणि त्याच्या आधी शिक्षण?
त्याच्या आधी शिक्षण सर खरं सांगायचं झालं तर दहावीला मला मार्क चांगले होते एकोणनव्वद. त्यासाठी आमच्या मामाची इच्छा होती की मी पुण्याला चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे. मी पुण्याला आलो आणि अकरावीमध्ये गरवारे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं.
बरं.
परंतु असं झालं की मराठी बॅकग्राऊंड असल्यामुळे दहावीत मला इकडे एकदम सायन्स बॅकग्राऊंड झेपलं नाही आणि पुण्यातलं एक एकंदर वातावरण मला म्हणजे सूट झालं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी अकरावीमध्ये नापास झालो सर.
म्हणजे दहावीत चांगले मार्क असून तुम्ही अकरावीत नापास झालात.
हो सर. हो.
म्हणजे याचा अर्थ असं नाही की खूप काहीतरी वेगळं करावं लागतं त्याच वेळेस स्पर्धा परीक्षेमध्ये यश येतं.
हो, नाही सर.
ठीक आहे. बरं, या सगळ्या गोष्टी होत असताना आता तुम्ही पुण्यामध्ये अभ्यास केला, काय कुठल्या कुठल्या अडचणींना तुम्ही सामोरे गेला?
सर सर्व
नाही, हा प्रश्न विचारण्याचं कारण हे, कारण प्रत्येकजण ह्या गोष्टी सांगत असतो. अपयश आल्याच्या नंतर प्रत्येकजण सांगतो मला ही अडचण होती, मला ती अडचण होती. तुम्हाला अशा काही अडचणी होत्या?
सर तसं म्हणलं तर अभ्यासासाठी काय अडचण नव्हती आणि मुळात म्हणजे जे काय अडचण होती त्यामध्ये मला मित्रांनी भरपूर साथ दिली. थोडं कधी पैशाची वगैरे यायची अडचण, परंतु माझा एक संदीप म्हणून मित्र होता, तो जॉब लागल्यानंतर त्यानं सांगितलेलं की तू जा बिनधास्त कर, मी आहे तुझ्या पाठीशी. म्हणजे त्याने आणि बऱ्याच बाकीच्या पण मुलांनी मला सहकार्य केलं आणि अशी काही जास्त अडचण आली नाही मला अभ्यासाला, म्हणजे पुस्तक वगैरे घेण्यासाठी वगैरे काय एवढी.
तुम्हाला असं कधी वाटत होतं की की आपल्या या गोष्टी चुकतायत किंवा या गोष्टी आपण जर टाळल्या तर आपला रिझल्ट लवकर येऊ शकतो, अशा कुठल्या गोष्टी होत्या?
सर मी कसं होतं माझं, सकाळी लवकर उठायची सवय नसल्यामुळे थोडा आळशी होतो मी आणि एखादा दिवस माझा गेला तर म्हणजे पूर्ण दिवस अभ्यास व्हायचा नाही. अशा बऱ्याच गोष्टी व्हायच्या की कधी कधी मग जास्त मी यूट्यूब पाहायचो, लायब्ररीमध्ये चार्जिंग पॉईंटला मी बसायचो आणि दिवसभर यूट्यूब रील्स वगैरे बघायचो.
बरं,
म्हणजे असं कधी कधी व्हायचं, जास्त काय अडचण आली.
कदाचित ते नसतं केलं दोन हजार एकवीसच्या जाहिरातीत रिझल्ट आला असता काय?
हो सर, एकवीसला मी एक्साईज दिली होती, पण त्याला कारण वेगळं होतं. कारण मी लॅब लॅब चेंज केली होती आणि जे लॅब लावली होती त्यामध्ये अभ्यासाचं वातावरण होतं काय, आणि त्यावेळी जरा थोडं क्लास वगैरे लावण्यासाठी थोडी म्हणजे अडचण निर्माण झाली होती.
बरं,
त्यावेळी कधी कधी मी पत्रकार भवनला पण जॉब केलेला आहे. म्हणजे असं हे माझा मोठेपणा सांगत नाही सर, पण ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी आपण म्हणजे हे काय असं वेगळं काय नाही की तुम्ही इथं पूर्ण सगळं झोकून दिलं पाहिजे. तुम्ही इथं तेवढ्या जिद्दीनं आला पाहिजे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. कारण प्रत्येकाची परिस्थिती चांगली असते असंच नाही, प्रत्येकाची परिस्थिती खराब आहे, प्रत्येकाला अडचण येत असते, प्रत्येकजण नाश्तासुद्धा करायला पंधरा रुपयाचा विचार करत असतो.
बरोबर,
परंतु आपल्याला जे आपण लक्ष पकडले किंवा टार्गेट जे आहे ते मिळवण्यासाठी आपण कोणत्याही थराला जाऊन तयारी केली पाहिजे.
अगदी बरोबर. हे परिस्थिती किंवा आर्थिक परिस्थिती असेल मॅटर करते, पण कसं आहे त्याला तुम्ही त्या परिस्थितीवर मात करून तुम्ही पुढे कसं जाताय हे महत्त्वाचं आहे आणि हेच विद्यार्थ्यांनी खरं जाणून घेतलं.
हो सर. हो सर. हो हो
या मुलाखतीच्या शेवटी विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
सर, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही ठरवलंच आहे की या क्षेत्रामध्ये यायचं आहे तर जवळजवळ म्हणजे किमान तीन वर्ष तरी तुम्ही, मी सांगतोय किमान तीन वर्ष तुम्ही यामध्ये द्या. त्यापेक्षा जास्त लागत असेल तर तुम्ही विचार करा की दुसरं काय करू शकता का, तुम्ही दुसऱ्या कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता का, आणि स्वतःवर कॉन्फिडन्स असेल की मी करू शकतोय तर या क्षेत्रामध्ये या. हे क्षेत्र म्हणजे असं काय जास्त काय अवघड नाही. आता स्पर्धा पण खूप भयंकर झालेली आहे, परंतु म्हणजे इकडं वेळ घालवण्यात अर्थ नाही असं मला वाटतं. तुम्ही परीक्षा द्या, अभ्यास करा, परंतु किती वेळ अभ्यास करायचा हे प्रत्येकाने अगोदर ठरवलं पाहिजे. माझे मित्र क्लासमेट मला कधी भेट झाली की आम्ही रियुनियन वगैरे असेल तर मला विचारायचे की अजून किती दिवस तू करणार, आम्हाला एक डेडलाईन सांग, म्हणजे तुझ्यासाठी आम्ही प्लॅन बी, म्हणजे सगळे आय टीमध्ये जॉबला असल्यामुळे ते एक माझ्यासाठी प्लॅन बी होता.
बरं.
त्यासाठी मी सांगेन की जास्त अडकून पडण्यात अर्थ नाही, कारण मुलं बरेच यामध्ये चक्रात गुंतत चाललेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या परिस्थितीचा विचार करून यामध्ये निर्णय घ्यावा.
अगदी बरोबर. जसे मित्र विचारत होते किती दिवस, ते घरून विचारत नव्हते का किती दिवस?
हो सर.
कारण इंजिनिअरिंग केलं.
नाही सर, घरून मला खरं खूप सपोर्ट केला. म्हणजे असं कधी विचार नाही, कारण <laughs> मला वाटतं की कदाचित त्यांना माझ्यावर विश्वास असेल की मी कधी ना कधी करेन.
निश्चित निश्चित. खरं तर तुम्ही फौजदार झालात, त्याबरोबर तुम्ही राज्यात पहिले आलात.
हो सर. हो सर.
निश्चितच हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, तुमच्या कुटुंबासाठी तर आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही गर्वाची गोष्ट आहे.
हो सर. हो सर.
कारण राज्यामध्ये लाखो विद्यार्थी तयारी करतायत, त्याच्यातून तुम्ही पहिले आलात.
हो सर.
निश्चितच तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आपल्या स्पर्धा परीक्षार्थींसोबत संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद सर. धन्यवाद.